सीडर मशीन आहे पॅडकॉर्प कंपनीचा. हे जे मशीन आहे ह्याच्यात तुम्ही सीडिंग करू शकता, पेरू शकता. ह्याच्यात तुम्हाला छोट्याचा छोटा बी आणि मोठ्यातला मोठा बी, हे कोणतं बी बी पेरू शकता आणि एकदम क्वालिटीला बेस्ट आहे. तुम्ही वर्जिन प्लास्टिक आहे, तुम्ही उभा जरी राहिले ह्याच्यावर तरी ह्याला काय होणार नाही, काय नाही, काय नाही. पॅडकॉर्पचा गव्हर्नमेंट अप्रूव्ड सीडर मशीन आहे, एक नंबर मशीन. हे सर्व शेतकऱ्यांनी ही घ्यायला पाहिजे. ह्याच्यानंतर आपल्याकडं बॅटरी पंप मध्ये अजय कंपनीचा बॅटरी पंप आहे, पॅडकॉर्प कंपनीचा डबल बुल आहे, आकाश कंपनीचा बिजली पंप आहे. ह्याच्यात खासियत अशी आहे की याला सहा महिने बॅटरी व मोटर हे दोघांना गॅरंटी येते. कोणत्याच पंपाला दुसऱ्या बॅटरी मोटरला गॅरंटी येत नाही, ह्याला मोटरला पण गॅरंटी येते. मटेरियल एकदम हेवी मध्ये येत आहे, तुम्ही बघू शकता. या इकडे घ्या, दाखवतो. सगळं मटेरियल एकदम हेवी मध्ये येतं. गन येते तुम्हाला, बेल्ट येते कुशन मध्ये, लान्स वगैरे एकदम हेवी मध्ये येते. मटेरियल एकदम हेवी येणार. डिजिटल मीटर येणार तुम्हाला ह्याच्यावर. तुम्हाला बॅटरी किती आहे हे डिजिटली कळतंय. परत हे डबल बुल मध्ये आहे पॅडकॉर्प कंपनीचा, हे बी एकदम ब्रँडेड पंप आहे, याला सांगायची गरज नाही, सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे याचं काय आहे, काय नाही. हे आकाश कंपनीचं आहे. परत आपल्याकडे इथं वॉटर पंप आहेत, पाणी वगैरे ओढायला पुढे मारायला हे वॉटर पंप आहेत. एस टी पी पंप आहेत. हे पडगिलवारचं ब्लॅक एस टी पी आहे, बावीस नंबर आहे एस टी पी आणि साडेसात एच पीचं इंजिन आहे. पुढं किसान शक्ती कंपनीचं इंजिन आहे. ह्याची कॅपॅसिटी साडे साडेसहाशे फुटापर्यंत चालतंय. तुम्ही साडेसहाशे फूट पाईप जोडू शकता याला आणि पुढे फवारणी करू शकता. परत पुढं या तुम्ही इथं हे चाफ कटर आहेत, कडबा कुट्टी मशीन आहेत, तीन एच पी मोटर आहे कॉपरची, दोन तीन मॉडेल आहेत त्यात. हे रुटर आहे, ब्रश कटर आहे आपल्याकडं. परत खड्डे खांदायची मशीन आहे तुम्हाला. हे सर्व हे खड्डे खांदायचं तुम्हाला साडेसात हजार रुपयापर्यंत बसतंय विथ ब्लेड.
याची काय किंमत आहे खड्डे खांदायची?
तुम्हाला क्वालिटी एकदम नंबर एक, आकाश कंपनीचं येणार तुम्हाला. पंप आहेत तुम्हाला, हे खत सोडायला बी जमतंय, फवारायला बी जमतंय, सगळे सिस्टीम आहेत. पॅडकॉर्प कंपनीचा पण आहे आणि आकाश कंपनीचा पण आहे. कार वॉशर आहे लाईटीवरचा, एस टी पी आहे.
याची काय किंमत आहे कार वॉशर?
कार वॉशर तुम्हाला साडेचार हजार रुपयापर्यंत बसन डिस्काउंट मारून.
आणि याची?
हे तीन हजार रुपयाला बसतंय आणि हे चार हजार रुपयाला बसतंय. प्रदर्शनामुळे आपण रेट ह्याचे डिस्काउंट करून लावलेले आहे. हे पोर्टेबल आहे, हे पोर्टेबल पंप आहे, पेट्रोलवरचा इंजिन, हे इंजिन आहे. हे बाकीचे आपल्याकडे लाकडे कट करायला मशीन आहेत. आणि ह्याची आठ हजार रुपये किंमत आहे, पॅडकॉर्प कंपनीचा आहे.
याची काय किंमत आहे?
हे आकाश कंपनीचा पाच हजार रुपयाला बसते. असे दोन तीन नमुने आहेत, तुम्हाला भेटून जाईल. परत आपल्याकडे मोबाईलनी मोटर चालू बंद करायला सिस्टीम आहे, मोबाईल स्टार्टर बी भेटतात ख्याती कंपनीचे. हे सगळे दोन तीन वेगवेगळे मॉडेल आहेत. परत ड्रोननी ड्रोन बी आहे आपल्याकडे, ड्रोननी तुम्ही फवारणी करू शकता. आता उडवलं होतं आपण ड्रोन डेमो, तुम्ही बघू शकता. हे सगळं तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल ख्याती सेल्स अँड सर्व्हिसेस, आंबेडकर चौक, बीडला कॉन्टॅक्ट करा. फोन नंबर माझा तिथं बॅनरवर आहे, फोन नंबर मी सांगतो तुम्हाला, अठ्ठ्याण्णव पन्नास पासष्ट बारा बारा. काय बी इन्क्वायरी असेल तर कॉल करणे.